मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तब्बल दहा वर्षानंतर आपल्याला सुंदर उर्फ बॉस आणि महाराष्ट्राचा लाडका म्हणजे अं, सोन्या पन्नास पन्नास आज आपल्याला एकत्र पळताना दिसलेत आणि भाऊ भाऊ एकत्र पळालेत. आणि मित्रांनो, सोन्या पण भाऊक झालाय म्हणावं लागेल, त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत आता. म्हणजे त्याला पण आवडलं एक प्रकारे, त्याची पण इच्छा होती की परत एकदा पळावं. तुला अं, काय सांगशील आजच्या फेऱ्याबद्दल?
अतिशय चांगली गाडी पळाली. फक्त एकवीस सेकंदात ही गाडी वर आली. जवळपास हजार फूट पल्ला होता, मातीचं रान होतं आणि कसाचं रान होतं.
कटनाचं रान होतं.
हो, कटना म्हणजे कसाचं मातीचं रान होतं आणि दोन्ही बैल सुद्धा कसाचेच आहेत पहिल्यापासून. जेवढं मातीचं रान असेल तेवढी बैल जास्त पळतील. आणि वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात कमी सेकंदात गाडी वर आली, म्हणजे एकवीस सेकंदात फक्त गाडी वरती आली. त्याचा अभिमान आहे. गाडी जर आज पाहिली असती तर नक्की शंभर टक्के गाडी राहिली असती गुलालात, परंतु आपण बैल निवृत्त केलाय.
आणि एक प्रकारे ते त्याला जास्त तकलीफ होऊ नये म्हणून तुम्ही काळजी घेता.
अतिशय छान गाडी पळाली. हा, म्हणून आपण फक्त एक फेर आपलं प्रेक्षकांच्या फक्त प्रेमाखातर आपण बैल आज या ठिकाणी घेऊन आलो आणि प्रेक्षकांचा पण मनापासून आभार, त्याच्यामुळे बैल एवढ्या दिवस टिकून पोहतोय.
आता सध्या पायाची कंडिशन कशी आहे? कारण आपण मुंबईला पण पळवलेलं त्यावेळेस पण थोडासा पाय लंगडत होता त्याचा थोडा.
आता बैल हो नाही, आता पायाची कंडिशन चांगली आहे, कारण की त्याच्यावर जवळपास तीन चार डॉक्टर ट्रीटमेंट करतात. बोकरे डॉक्टर आहेत कोल्हापूरचे आणि कराडचे बल्लाळ डॉक्टर आहेत, आमचे विनू डॉक्टर आहेत बोराडे बिदालचे. असे डॉक्टर त्याची काळजी घेतात आणि आणि सर्व टीम सोन्याची अत्यंत चांगली काळजी घेते. आणि सोन्याचा मालक आहे, आपण काय स्वतः मालक नाही कोण, अखंड महाराष्ट्राच्या बैलाचा मालक असल्यामुळं आज एवढं प्रेम आणि आज एवढ्या लोकांनी येऊन फोटो काढले त्याच्याबरोबर, त्याचा अभिमान वाटतो.
जरा इतिहास सांगा या जोडीचा, केव्हा पळालेली ही जोडी?
दहा वर्षापूर्वी गुजरवाडीच्या फाटीला बिनजोडला ही गाडी पाहिली होती.
बर
अतिशय मला वाटते तीन चार टांग्यानं मला वाटते शर्यत केली होती या बैलानं.
बर, म्हणजे बिनजोड झाली.
सोन्या आतून होता आणि मला वाटते सुंदर बाहेर नव्हता, त्यावेळेस बिनजोडला गाडी पाहिली होती आणि त्याच्या आज दहा वर्षांनी गाडी पाहिली.
बर, एक प्रकारे किती कॉल जयेश दादांना येऊन गेलेली की बाबा ही जोडी पळवा आणि पाहायची ही जोडी आम्हाला?
बरेचदा सांगितलं होतं, परंतु आज योग जुळून आला.
हा,
शिरबे गावाने आणि सँडीबाने सांगितलं की ही तुम्ही बैल घेऊन या, त्यांच्या एका शब्दावरती आपण बैल या ठिकाणी घेऊन आलोय. आणि बैल काय अखंड महाराष्ट्रात, त्यामुळे काय विषय नाही बैलाचा.
आणि आणि दोन्ही बलदंड हत्तीच्या शरीरासारखे बैल आहेत.
हो, सेम शरीराचे बैल आहेत दोन्ही, म्हणजे एकाच ताकदीची दोन बैल, त्यामुळं गाडी गटून पळाली.
हा हा हा. आणि ड्रायव्हर होते आपले विकास ड्रायव्हर दुर्गावाडीचे, त्यांच्याबद्दल काय सांगाल, कसं काय?
हो, अतिशय चांगली गाडी आणली विका ड्रायव्हरनं.
हा बर,
आता उद्या सुंदर पळायचा आहे तरी पण आज एक नंबर गाडी पाहिली, म्हणजे हा फुल स्पीड लागलं गाडीला.
हा
फेरा मानता येणार नाही तसा, कारण की गाडीला गतीच एक वेगळी होती.
हा, म्हणजे तुम्ही म्हणताय तसं ही गाडी जर पळली असती तर पळ शंभर टक्के.
म्हणजे शंभर टक्के राहिली असती गाडी. मग तुम्ही अजून पण बघा किती सेकंदात गाडीवर आली आहे, फक्त एकवीस सेकंदात गाडीवर आली, म्हणजे तळापासून वरपर्यंत हजार फूटचा पल्ला होता.
हा बरं,
अतिशय चांगली गाडी पाहिली, म्हणजे एक नंबरचं गाडीला स्पीड लागलं आज.
आता पुढचं नियोजन कसं असणार आहे काय आता?
आता नाही का, आता बैल रेस्टवर असणार आहे, एखादा फेरा काढणार आपण दहा पंधरा दिवसात, कारण बैला व्यायामासाठी आपण फक्त फेरा देतो.
बर,
एका दुसरा फेरा बैला दिला म्हणजे बैल व्यायामात राहतो नक्कीच.
अं, पैदास एक नंबर आहे, जोरात आहे एकदम, करंट त्याच्यासारखाच आहे.
हो, उज्जैन आता झालाय आणि दुसरी पायदा तुम्हाला अजून एक बघायला भेटेल.
हा बर.
एक दोन महिन्यात आता त्या गायला वासरू होईल. सातवा महिना एकतीस तारखेला पूर्ण होतोय, म्हणजे दोन महिने अजून राहिले त्या गायला.
बर.
तुम्हाला दुसरं पायदा एक नंबर बघायला भेटेल.
हम्म
सेम आता जसा आपले कैलास निंबाळकर सर आहेत, सेम त्यांच्या सर्जासारखी आदत गाय आहे.
हम्म बर. हा.
आणि गायचं वय म्हणजे पहिले दोन वेता आपण त्याचे माज मोडलेत आणि तिसऱ्या माजाला आपण ते गाय भरली. आणि गरम रक्ताची गाय आहे. युवराज शेठ गोसावी आमचे मित्र आहेत, तर त्यांच्याजवळ ती गाय मग त्यांच्याच मालकीची आहे. तसेच आम्ही सर्व एकत्र असतो. आमची फॅमिली ती गाय आहे, तिला पण तुम्हाला नक्कीच पायदात बघायला भेटेल दोन महिन्यांना अजून. आणि पहिली पायदा झाली त्याचं नाव पण उज्जैन ठेवलंय.
म्हणजे एक दुसरा दुसरी एक दुसरा लहान सोने आम्हाला पाहायला मिळेल.
हो नक्कीच आम्ही घरचा जोड तयार करणार. आता मुंबईत एक तयार केलाय, उज्जैन आता झाली पायदा, एक महिना झाला आणि अजून एक पायदास आपण तयार करतोय.
हा.
म्हणजे दोन पायदास नक्की तुम्हाला बघायला भेटेल.
त्याचं नाव काय ठेवलं नवीन पायद्याशी? ते छावा ना?
नवीनचं उज्जैन ठेवलंय, छावा उज्जैन.
उज्जैन, सॉरी, हा उज्जैन. बरेच जणांची कमेंट आलेली छावा ठेवा, पण उज्जैन पण भारी नाव आहे.
हो, उज्जैन पण चांगलं नाव आहे. आपण प्रेक्षकांच्या नाव ठेवलं, आम्ही मालकाने काय त्याचं काय नाव वगैरे काय ठेवलेलं नाही त्याचं.
चालतंय राहुलदा, धन्यवाद.